नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे 14 जानेवारी आणि मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. मी मॉर्निंगलाच मस्त पूजा वगैरे केली आणि नंतर वेदवर पतंग उडवत होता. पतंग त्याला काही उडवेना जमेना, पण तो मामाला म्हणे की मामा मला पतंग उडवून दे. पण मामा थोडा बिझी होता, कारण तो शेंगा तोडून देत होता वालाच्या. कारण आमच्या इकडे आज वालाच्या शेंगाची भाजी करते, कारण तेच मान असते त्याचा, नैवेद्य पण त्याचाच दाखवा लागते. वालाची शेंगाची भाजी, खिचडी आणि भाकरी आणि लाडू पेंडी असं नैवेद्य देवाला दाखवा लागतात. त्यामुळे तो शेंगा तोडण्यात बिझी होता. शेंगा तोडण्यात त्याला म्हणलं की मदत कर, तो म्हणे नाही मामा, मला पहिले तू पतंग उडवून दे. तो काही ऐके नाही, तर मीच थोडं हे पकडली चाळणी आणि त्यांनी शेंगा पटपट तोडून दिल्या. शेंगा तोडून झाल्यावर मात्र म्हणे मग मी तुझी पतंग वगैरे उडवून देते. शेंगा तोडून झाल्या आणि मग शेंगा खाली मी नेऊन ठेवल्या. आणि क्रिशू म्हणे की मला दादाकडे घेऊन चल, मग खूप हट्ट पकड लढत होती ती, तर तिला वर घेऊन आली मी आणि दादा पतंग उडवते दाखवलं. आणि नंतर मग हा व्हिडिओ आहे रात्रीचा. आदल्या दिवशी रात्री आम्ही लाडू बांधले होते. तो हे लाडू तिळगुळाचे आईने बनवले आणि मी बांधून दिले. आणि क्रिशा ही बाबासोबत बसली होती दुसऱ्या दिवशी. ती कुठे पण हातच मारत, तिने पटकन असा कणकेवर हात मारला.